भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या निषेधार्थ व शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसांनी केलेल्या हत्येच्या निषेधार्थ बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी मंगळवेढा येथील शहीद किसन माने चौक, जुना बोराडे नाका येथे आयोजित केलेल्या सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते मारुती एम के गायकवाड, माजी नगरसेवक प्रवीण खवतोडे, विक्रम अवघडे, खंडू खंदारे, गणेश धोत्रे, मराठा आघाडीचे पोपट पडवडे, विजय शिकतोडे, सिद्धार्थ लोकरे आदी उपस्थित होते. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मंगळवेढा तहसीलचे नायब तहसीलदार शुभांगी जाधव यांनी निवेदन स्वीकारले.
भारतीय राज्यघटनेची प्रतिकृती आहे. त्या भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकानं विटंबना केली आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ जो आंबेडकरी जनसमुदाय आंदोलन करत होता त्या आंदोलनावरती आंदोलनकर्त्यावरती लाठीचार्ज करण्यात आला. लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाला हाताशी धरून तिथल्या भीमसैनिकांच्यावरती आंदोलनकर्त्यांची खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. वास्तविक वार्ता पाहता भारतीय राज्यघटना ही कुठल्या एका जातीस किंवा एका धर्मासाठी नाही, तर भारतीय राज्यघटनेचं रक्षण करणं आणि संरक्षण करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. असं असताना लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांच्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. औरंगाबाद शहरामध्ये शांतता आणि सु परभणी शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यात ठेवण्यात यावी आणि ज्या समाजकंटकानं भारतीय राज्यघटनेची विटंबना केली त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. याकरता हे आमचं आंदोलन या ठिकाणी आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी आर एन टी मॅडम आल्या, त्यांचं मी आभार मानतो आणि मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढवण साहेब त्यांना देखील आमचा काय संशय आला आणि त्यांनी देखील गरजेपेक्षा आम्हाला जास्त बंदोबस्त दिला, त्याबद्दल मी ढवण साहेबांचा देखील आभार व्यक्त करतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.